नमस्कार मंडळी, बरे आहात ना? मस्त बरेच राहा आणि छान असे खात राहा. Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. तर आज आपण बनवतोय वाटण, जे आपण वाटण भाजीसाठी, चिकनसाठी वापरू शकतो. हे वाटण आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी चिरलेला कांदा घेतला आहे, त्यानंतर गरम मसाला आहे, मिरची आहे. मिरची तुम्ही तुमच्या तिखट जास्त कमी त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी आल्याचे तुकडे घेतलेत, लसूण आहे, कोथिंबीर आणि भाजलेलं सुकं खोबरं आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरू आहे. तो आपण छान असा तेलामध्ये भाजून घेणार आहोत, जोपर्यंत ज्याला गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत मस्त असा. त्यानंतर आपण तो थंड करून वाटण करून घेणार. छान असा गोल्डन आपण भाजून घेतलेला आहे. तो आता मस्त असा आपण थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतरच त्याचं वाटण करून घेणार आहोत. असा थंड झालेला आहे तो आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. थोडंफार आहे गरम. सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा भाजून घेतलेलं आहे मस्त असं. मिरच्या घेतल्यात, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर ह्या लसणीच्या पाकळ्या आहेत, आलं आणि कोथिंबीर. कोथिंबीर छान असं घालून आपण थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटून घेणार आहोत. आणि पाणी घालून आपण छान असं बारीक वाटण करून घेणार आहोत.